आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील मुख्याध्यापक प्राचार्यांसाठी आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा आहे. इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावीचे विद्यार्थ्यांचे प्रात्यक्षिक तोंडी गुण हे ऑनलाईन भरण्याचं काम सुरू आहे. Maker Login म्हणजेच शिक्षकांनी आपल्या Maker Login वरून मार्क भरल्यानंतर सेंड फॉर चेकर अप्रुव्हल अशा पद्धतीने सेंड केले जातात. थोडक्यात हे जे काही ऑनलाईन गुण भरलेले आहेत हे मुख्याध्यापकांच्या लॉगिनवर येत असतात. सो यानंतर मुख्याध्यापकांनी हे गुण कशा पद्धतीने चेक करावेत, त्याचप्रमाणे प्रत्येक शीटला चेक करून झाल्यानंतर सेव्ह केल्यानंतर सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल मुख्याध्यापकांनी चेकर लॉगिनवरून बोर्डाकडे कशा पद्धतीने हे गुण सेंड करावेत या संदर्भात प्रात्यक्षिक माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा. Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आपणास हवे असतील तर व्हिडिओ खाली असलेल्या सबस्क्राईब टॅबला क्लिक करून त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे अपडेट आपणास सहज मिळत असतील. चला तर मुख्याध्यापकांनी आपल्या चेकर लॉगिनमध्ये गुण पडताळणी कशा पद्धतीने करावी आणि त्यानंतर सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल म्हणजेच चेकर लॉगिनवरून मुख्याध्यापकांनी बोर्डाकडे गुण कशा पद्धतीने पाठवावेत, बोर्डाकडे गुण पाठवल्यानंतर जे काही डॉक्युमेंट्स किंवा शीट्स आहेत हे डाउनलोड कशा पद्धतीने करावे या संदर्भात प्रात्यक्षिक माहिती पुढील प्रमाणे पाहणार आहोत. जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर. प्रथमतः आपणास गुगलवर Maha H S S C board dot in he website search करायची आहे. यानंतर आपल्यासमोर पहिलीच ही वेबसाईट दिसेल. पुन्हा एकदा त्यावर क्लिक करूया. पुन्हा एकदा या डॅशबोर्डवर आल्यानंतर खाली मंडळ कर्मचारी लॉगिन म्हणून हा टॅब आहे, यावर आपण क्लिक करणार आहोत. पुन्हा एकदा कर्मचारी लॉगिन या टॅबवर क्लिक करूया. या ठिकाणी एच एस सी आणि एस एस सी या पद्धतीने दोन टॅब आपल्याला दिसतील. एक लक्षात घ्या, मुख्याध्यापकांना चेकर लॉगिनवरून जे काही send for board approval mark बोर्डाकडे पाठवायचे आहेत, ही जी प्रोसेस आहे ही इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेकरिता ही दोन्हीकडे सेम आहे. कोणत्याही एका बोर्डाला लॉग इन करून मी ही आपणास ही प्रोसेस समजून सांगतोय. सो यासाठी मी कर्मचारी लॉगिनमध्ये गेल्यानंतर जे काही चेकर लॉगिन आहे या ठिकाणी मुख्याध्यापकांचं चेकर लॉगिन असते, त्याला लॉगिन करून घ्यायचं, I D आणि पासवर्ड टाकून साइन इन करून घ्या. म्हणजेच आपण आपल्या मुख्याध्यापकांच्या चेकर लॉगिनला जाणार आहोत. चेकर लॉगिनवर गेल्यानंतर अशा पद्धतीचा हा आपल्यासमोर डॅशबोर्ड येईल. या ठिकाणी डाव्या बाजूला I A marks या पुन्हा टॅबवर केल्या क्लिक केल्यानंतर मॅनेज मार्क्स हा एक पहिलाच टॅब मला या ठिकाणी दिसतो. पुन्हा एकदा मी त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर याप्रमाणे आपल्यासमोर हा एक डॅशबोर्ड ओपन होईल. या ठिकाणी सब्जेक्ट नेम दिलेला आहे, त्यानंतर स्टेटस इन प्रोग्रेस म्हणून दाखवत आहे, edit view marks, blank template, final draft mark list. आता मुख्याध्यापकांनी आपल्या चेकर लॉगिनला गेल्यानंतर एक्झॅक्टली काय काम करायचं आहे, तर शिक्षकांनी आपल्या Maker Login वरून जे मार्क भरून तुमच्याकडे पाठवलेले असतात, send for checker approval, send केल्यानंतर तुम्हाला तुमच्या या चेकर लॉगिनला हे मार्क दिसणार आहेत. जसे की या ठिकाणी पहिला जो विषय आहे त्या विषयासमोर एडिट व्ह्यू मार्क्स म्हणून हा टॅब मला दिसतो. या टॅबवर मी क्लिक करतो. बघा, यावर क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो की या विषयाला जे काही शिक्षकांनी मार्क भरून तुम्हाला सेंड केलेले आहेत ते मार्क आणि त्यांचा सीट नंबर आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. सो जे काही मार्क भरलेले आहेत शिक्षकांनी त्याची ऑफलाईन प्रिंट आपल्यासमोर दिसेल. त्या ऑफलाईन प्रिंटवरून हे गुणांकन केलेलं योग्य आहे की नाही हे चेक करायचं आहे मुख्याध्यापकांनी, प्राचार्यांनी. हे सगळे गुण चेक केल्यानंतर सगळ्यात खाली यायचं आणि या ठिकाणी सेव्ह म्हणून हा एक ऑप्शन आहे, यावर क्लिक करायचं. पण तत्पूर्वी आपल्यासमोर या ठिकाणी खाली बघा हा एक चेकमार्क करण्यासाठी बॉक्स दिसतो, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी दिलेली माहिती वाचा. All above marks grades have been validated and approve, आणि त्याखाली लिहिलेलं आहे marks can not be change after sending for board approval, view only access is available. या ठिकाणी आपण खात्रीपूर्वक व्यवस्थित सगळं माहिती आहे, हे जे काही गुणांकन केलेलं आहे हे चेक करा. त्यानंतरच या ठिकाणी आपल्याला Send For Board Approvel करायचं आहे. आता हा टॅब आपल्याला दिसणार नाही कारण आपण अजून सेव्ह केलेला नाही. आणि सेव्ह केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी प्रत्येक पेज बघा, या ठिकाणी हे पहिलं पेज आहे. पुन्हा मी वर जातो, इथे पेज नंबर दिसत आहेत, त्याखाली वन वर क्लिक केल्यानंतर हा वन झाला. पुन्हा मी दुसऱ्या पेजवर आलो. दुसऱ्या पेजवर आल्यानंतर मी हे जे काही सीट नंबर समोर गुणांकन केलेलं आहे, मार्क भरलेले आहेत, हे मुख्याध्यापक अथवा प्राचार्य हे ऑफलाईन प्रिंट समोर ठेवून पुन्हा एकदा खात्री करतील, चेक करतील आणि पुन्हा एकदा खाली आल्यानंतर इथे चेकमार्कला चेकमार्क करतील आणि सगळ्यात शेवटी सेव्ह म्हणून या टॅबला क्लिक करतील. असं सगळं सेव्ह झाल्यानंतर, चेकिंग झाल्यानंतर आपल्यासमोर सगळ्यात खाली इथे या ठिकाणी Send For Board Approvel म्हणून टॅब आलेला दिसतो. आपल्याला Send For Board Approvel या टॅबला सगळ्यात शेवटी क्लिक करायचं आहे. पहिलं काम, सगळ्या शीट्स पुन्हा एकदा खात्री करून घ्या, चेक करून घ्या मार्क व्यवस्थित भरलेले आहेत की नाही. चुकीचे जर मार्क भरले असतील तर या ठिकाणी जाऊन आपण चेंज करू शकतो आणि त्यानंतर या ठिकाणी पुन्हा सेव्ह करायचं आहे. सो त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर हे पहिल्या विषयाचं झालं. यानंतर दुसऱ्या विषयासमोर असलेल्या एडिट व्ह्यू मार्क्स या टॅबवर मी क्लिक करेल. आपल्यासमोर पुन्हा एकदा त्या विषयाचे जे काही सीट नंबर आहेत, त्यानंतर त्यासमोर जे गुणांकन केलेलं आहे शिक्षकांनी, हे आपल्यासमोर दिसेल. याची पुन्हा एकदा खात्री करून घ्या, चेक करून घ्या आणि सगळ्यात खाली आल्यानंतर या ठिकाणी चेकमार्क करायचा आहे. या बॉक्समध्ये चेकमार्क केल्यानंतर या ठिकाणी हा टॅब ॲक्टिव्ह होईल, याला सेव्ह करा आणि त्यानंतर Send For Board Approval हा टॅब आपल्याला या ठिकाणी ॲक्टिव्ह झालेला दिसेल. त्यावर क्लिक करून प्रत्येक पेज हे आपल्याला बोर्डाकडे सबमिट करायचं आहे.
हे पहिलं काम हे मुख्याध्यापक अथवा प्राचार्यांनी करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला टेम्पलेट जे काही या ठिकाणी शीट्स आपण चेक केलेले आहेत याची फायनल ड्राफ्ट म्हणून या ठिकाणी क्लिक करून आपण त्याचं फायनल ड्राफ्ट हे सेव्ह करू शकणार आहोत. आणि त्यानंतर जे काही फायनल ड्राफ्ट आपण जे काही final send for board approval केलेले आहे ते गुणांकन केलेलं आहे याचा ऑफलाईन प्रिंट काढून आपल्याला हे शीट्स आहेत हे बोर्डाकडे ऑफलाईन स्वरूपात जमा करायचे असतात. म्हणजेच मुख्याध्यापक अथवा प्राचार्यांनी आपल्या चेकर लॉगिनला लॉगिन केल्यानंतर मॅनेज I A marks या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हा एक डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी प्रत्येक विषयाच्या समोर एडिट व्ह्यू मार्क्स म्हणून हा ऑप्शन आहे. या, या ठिकाणी या पेन्सिल मार्कवर क्लिक करून प्रत्येक पेज हे मुख्याध्यापक अथवा प्राचार्य जे काही गुणांकन केलेलं आहे हे व्यवस्थित आहे की नाही याची खात्री करणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी चेकमार्क करून सेव्ह करणार आहेत. सेव्ह का करावं? कारण प्रत्येक पेज चेक करायचं आणि त्यानंतर वन टाइम आपल्याला सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल हा टॅब क्लिक करायचा आहे. कारण एकदा का बोर्डाकडे आपण सेंड केले तर आपल्याला या ठिकाणी कोणताही बदल करता येऊ शकणार नाही. म्हणून चुकीच्या स्वरूपात मध्ये कोणतेही गुण विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही यासाठी आपण या ठिकाणी खात्री करायची, गुणांकन करायचं आहे, गुणांकन चेक करायचं आहे आणि त्यानंतरच एकदा खात्री झाल्यानंतर सेव्ह करा, पुन्हा एकदा खात्री करा, चेक करा आणि त्यानंतरच सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल या टॅबला क्लिक करून हे जे काही सगळं गुणांकन केलं आहे हे बोर्डाकडे पाठवायचं आहे. सो अशा पद्धतीने मुख्याध्यापक अथवा प्राचार्यांनी चेकर लॉगिन केल्यानंतर या ठिकाणी सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल अथवा प्रिंटआउट काढून हे ऑफलाईन स्वरूपामध्ये प्रिंट त्या शीट्स त्या ठिकाणी जमा करायचे आहेत. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास निश्चित समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.